स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आजची सुरुवात माझी नेहमीसारखी किचनमधून होते, कारण का आज होता संडे, त्याच्यामुळे माझं आज दिवसभर काम चाललं. त्या दिवशी मी किचनचं थोडं काम केलं होतं, जे बाकीचं राहिलं ते आज केलं. तर तुम्हाला दिसत असेल किचन मस्त क्लीन आहे आणि थकून जाते. किचन म्हटलं म्हणजे सगळ्यात मोठं काम राहते. तर पूर्ण आज या साईडचं केलं मी, दिसत असेल तुम्हाला भांडे सगळे माझे क्लीन आणि पेपर सगळं सगळं चेंज केलं. पोरांना कसं ज्या गोष्टी नमकीन असतं ते बरोबर इथे ठेवलं म्हणजे त्यांना पटकन दिसतं, लक्षात राहतं. आणि जागा किचनची कमी असल्यामुळं सगळं असं ऑर्गनाईज करावं लागतं, जेणेकरून मुलांना पटकन दिसलं पाहिजे. जेव्हा आपण कुठं जातो, मला माल आणायला जावं लागतं कधी बाहेर, तर वस्तू त्यांना अशा पटकन दिसल्या पाहिजे, त्यामुळे मला अशा ऑर्गनाईज करावं लागतात. म्हणजे आज किचन मी त्यांच्या नुसार ऑर्गनाईज केले, म्हणजे त्यांना कोणची गोष्ट लवकर मिळेल अशी. तर माझं बघत असाल तुम्ही किचनचं माझं पूर्ण प्रॉपर प्रॉपर काम झालं आहे आज. आणि तुम्हाला बऱ्याच दिवसाची एक गोष्ट दाखवायची होती की माझा आता बड्डे अठ्ठावीस ऑक्टोबरला येणार आहे. आता त्याच्या आधीच मला आता आईने, मी जेव्हा आता गेली होती आठ आठ पंधरा आठ दिवस आधी गेली होती, तर मला तिथे मोठ्या ताईनी आईनी गिफ्ट दिलं होतं. म्हणजे कसं पहिलेच घेऊन ठेवलं होतं, मी गेली नव्हती राखीला, त्याच्यामुळं मग आईचं पण आईने आणलेलं मला, आई म्हणे घेतलंच नव्हतं म्हणे. आणि मी माझं असं काही नसतं, मी जाते नाही जात, माझं असं दिवसावर जाणं माझं कधीच होत नाही, कारण का मुलांची शाळा सगळं आवरून जाणं नाही होत आणि टाईम तर बिलकुलच नाही राहत. घरचं करून घराचं माझं काम बघून, म्हणून मी अशी, बाकी सगळे तिथंच राहतात तर ते जातात, पण माझं नाही होत तसं. त्यामुळं मग आईने पैसे दिले होते तर त्या त्याच्यामध्ये मग ड्रेस घेतला, ताईने साडी घेतली, तर ते तुम्हाला आज दाखवते. खूप दिवसाची दाखवतो दाखवतो म्हणून राहून गेलं होतं, तर चला आज बघू आपण ते काय. थोडंसं थकल्यासारखी दिसत असेल, कारण का आज दिवसभर कामं पुरले मला म्हणून. तर चला तुम्हाला दाखवते मी. आईने आधीच दिलं होतं, पैसे दिले होते, त्याच्यामुळं मग त्या पैशामध्ये घेऊन ठेवलं होतं. मी गेले तेव्हा मग मला रिसीव झालं. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी, खूप मस्त माझ्या आवडीचा कलर जो असतो ना, टोमॅटो कलर, रेड कलर, सगळ्यात आवडीचा कलर व्हाईट आणि डार्क ब्ल्यू कलर खूप आवडतो मला. तर हे बघा, हे बघ किती सुंदर ड्रेस आहे ना, खूप सुंदर आहे. आणि हे बघा, बर्थडेला घेणार होती पण यावेळेस इच्छा नाही आहे, कारण का खूप कपडे राहतात मग तसेच पडले, घेतलेले घातलेसुद्धा नाही. पहिलेसारखं नाही राहिलं. पहिले कसं आपण वाढदिवसाला स्पेशल घ्यायचं, आता कसं राहते आपण कधी जेव्हा मार्केटमध्ये गेलो आवडला घेऊन घेतो असं राहतं. आता हा पण मी घातला नाही, कोराचा आहे. बघा किती सुंदर आहे, खूप मस्त हा ड्रेस. आणि याची सगळ्यात खास म्हणजे मला हे खालची हे खूप आवडलं, खूप मस्त आहे बघा.
खूप मस्त आहे. तो पूर्ण हा डार्क, एकदम डार्क कलर आहे. याच्यात दिसत आहे का तुम्हाला माहीत नाही, पण खूप सुंदर आहे. याच्यावर फक्त एका ना ओढणी नाही आली. खूप मस्त कलर आहे. आणि हे बघा, अजून याच्या खालचं त्याच्यापेक्षा सुंदर आहे. मला खालचं खूप आवडलं याचं. हे बघा, याची बॉटम बघा किती सुंदर आहे. हे तर असं आहेच, पण याच्या बॉटममध्ये बघा. सुंदर दिलं आहे बघा. याच्यावर ओढणीची गरज नाही आहे, कारण की याच्यामध्ये त्यांनी दिली पण नाही आहे. तर आपण कोणची पण म्हणजे याला सिल्वर किंवा माझ्याकडे जे आहे त्याच्यातले मी वापरू शकतो. याला मॅचेस मॅच अशी ओढणी आहे माझ्याकडे. तर हा पॅन्ट आहे, इलास्टिक आहे. याला पॉकेट नाही आहे, पॉकेट पाहिजे. खूप सुंदर आहे. हा मी नक्कीच घालेल बाहेर जाईल तेव्हा आता, कारण का याचा मुहूर्त अजून निघाला नाही आहे. तर हे बघा, खूप सुंदर आहे. हा आईकडून घेतलेला ड्रेस आहे. आता साडी दाखवते. तर माझी मोठी ताई बँगलोरला गेली होती, तिने सगळ्यांसाठी साड्या आणल्या, म्हणजे मावशीसाठी सगळ्यांसाठी आणल्या तिने. तिचं कसं यावेळेस तिने सगळ्यांची म्हणतो ना आपण दसरा केला यावेळेस. आणि बँगलोरच्या साड्या कॉटनमध्ये खूप चांगल्या राहतात. तर त्या तिने तिथं म्हणजे तिथे जे स्वतः तयार करतात, ती शिबिरासाठी गेली होती तिथे, तर तिथे ना त्यांना बाहेर नव्हतं जाता येते, त्यामुळे मग ते तिथे जे दुकान होतं तिथून तिने सगळ्यांसाठी पर्स साड्या घेतल्या. तर कोणाला पर्स दिली, कोणाला साडी दिली, मी दोन्ही पण घेऊन आली. खूप सुंदर आहे आणि माझा आवडता कलर, मी म्हटलं मला हा आवडता कलर कोणी पण दिला खूप आवडतो. आणि हे बघा, कॉटनमध्ये आहे, कॉटन खूप छान आहे. याच्यावर छान असे बुट्टे पण आहे, हे वर्क केलेले आहे, हे वर्क केलेले बुट्टे आहे. खूप मस्त साडी आहे, मला खूप आवडते पर्सनल हा कलर. आणि याला बॉर्डर बघा किती छान आहे. तर ताईंनी प्रत्येकासाठी याच्यातून फक्त कलर वेगवेगळे आणले, तर तिला माहिती आहे मला हा कलर आवडते म्हणून तिने माझ्या आवडीसाठी हा कलर हे केला. तर खूप मस्त साडी आहे बघा, मी नक्की वेअर करेन. मला सिम्पल कॉटनमध्ये खूप आवडतात. आणि याचं कॉटन इतकं चांगलं घप्प आहे असं, म्हणजे आपण म्हणतो ना जाडसर कॉटन आहे तसं आहे. खूप छान वाटते साडी. तर हे ताईने घेतली, तर हिला पण आता पिको फॉल अजून टाकली नाही मी. याचा पदर पण खूप सुंदर दाखवते तुम्हाला. ह्या सगळ्या तिथे स्वतः ते लोकांचं स्पेशल शॉप आहे, ते स्वतः तयार करतात ते. तर सगळ्यांसाठी खूप सुंदर आहे. कपडाच खूप आवडला आहे साडीचा, म्हणजे तुम्हाला फोटोतून दिसत नाही पण कपडा खूप भारी आहे. अशी धुण्यात जरी साडी गेली ना भरते अजून, तर माझा आवडतं आहे. अजून पर्स पण मी घेऊन आली. हे पाहिजे, ते स्वतः तयार करतात.
हे बघा, खूप मस्त आहे ही पण. म्हणजे मला कुठेही जायला ना, एका दिवसासाठी गेली ना तर माझी एक साडी याच्यात बसते, इथे मोबाईल बसते, म्हणजे जास्त छोट्या बॅग वापरायचं काम नाही. तर ही पण मस्त आहे. तर हे पण मोठ्या ताईने आणली, त्यामुळे या मी एका दिवसासाठीच गेली होती, ते माझ्या कामासाठी गेली होती. मग आईला माहीत पडलं तर आईने पण मला म्हटलं आणि ताईला माहीत पडलं तर ताईने पण मला, पहिलेच तिने काढून ठेवलं होतं. एक महिन्यापासून तिने आणलेल्या वस्तू आहे, फक्त मीच नव्हती गेली म्हणून माझी वस्तू माझ्या हाती तिने दिली आणि खूप मस्त आहे. ताई मोठी बहीण ना आपली म्हणतो ना, कुठेही गेली ना माझी मोठी ताई कुठेही गेली, आणायचं असेल ना तर एकासाठी आणत नाही, सगळ्यांसाठी आणते ती. तर तो तिचा स्वभाव आहे आणि स्वतः जॉब करत येते तहसील ऑफिसला आहे, त्याच्यामुळं तिला सवय पण आहे खूप खर्च करायची. तिचा हात ना असा असतो सतत, म्हणतो ना आपण किती म्हणा ना हाताला आवरायचं तर तिचं नाही, तिचं तसंच राहतं नेहमी. तिचा हात खर्चिक खूप आहे, आम्ही सगळे टोकतो तिला, पण तिची सवय आहे ती आणि प्रत्येकासाठी आणते. आता आमचं कुटुंब मोठं आहे, आईकडलं मावशी आहे, बहीण, आम्ही दोघी बहिणी आहोत. आणावंच लाग, एकीला आणलं तर राग येते, म्हणून ती सगळ्यांसाठी तिच्या बजेटनुसार सगळं आणते. असं नाही का एकीसाठी आणलं एकीसाठी नाही. तर असं होतं गिफ्ट. तुम्हाला आवडलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचे जे माझे काम आहे ते तुम्ही बघितले, माझं किचन पण बघितलं, छोटी आहे मोठीने होम टूर बरेच जण म्हणतात, पण एखाद्या वेळेस नक्की देईन, कारण का खूप घरामध्ये चालूच राहतं. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.